नमस्कार मंडळी, आज उबाठा सेनेची जी हालत आहे, अनेक लोक उबाठा सेना सोडतायत. उद्धव ठाकरे यांच्याकडे भविष्यात कोणी उरेल की नाही अशी शंका उपस्थित केली जाते. ही परिस्थिती उबाठा सेनेवर का आली? त्याचं उत्तर मित्रांनो उबाठा सेनेच्या एका उपविभाग प्रमुखाने दिलेलं आहे. त्या उपविभाग प्रमुखाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरे हे ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. हे त्याचं उत्तर आहे आणि त्यामुळे आज उबाठा सेना ही रिक्त होऊ लागलेली आहे. भविष्यात कदाचित आदित्य ठाकरे, संजय राऊत, अनिल परब असे हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच माणसं उबाठात राहतील. कारण आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी उबाठा सेना सोडलेली आहे त्यांचा एकच आक्षेप आहे की उद्धव ठाकरे हे ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीयेत, ते ऐकू इच्छित नाहीयेत. आणि तिथे खरी गोम आहे मित्रांनो. ते उबाठा सेनेच्या प्रमुखांना अद्याप कळलेलं नाहीये आणि उबाठा सेना प्रमुख आणि त्यांचे संजय राऊत, अनिल परब यांच्यासारखे बगलबच्चे हे सातत्याने भाजपवर आरोप करतात, शिंदे यांच्या शिवसेनेवर आरोप करतायत, ईडी सीबीआय वर आरोप करतायत की ईडी सीबीआय आमच्या हातात द्या, मग अगदी अमित शहा देखील मातोश्रीवर येतील आणि उबाठा सेनेत प्रवेश मागतील असं हे म्हणतायत. हे निश्चितच मूर्खाच्या नंदनवनात वावरतायत, कारण त्यांच्या खाली काय जळतंय हे त्यांना अद्याप समजलेलं नाहीये. मंडळी, उबाठा सेनेचे मुंबईतील विले पार्ले येथील उपविभाग प्रमुख जितेंद्र जनावळे यांनी उबाठा सेनेचा राजीनामा दिला. हा राजीनामा दिल्यानंतर ते मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांना भेटायला गेले होते. अर्थात त्यांची उद्धव ठाकरे यांच्याशी भेट झाली, तिथून ते बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर मातोश्री बाहेर येऊन त्यांनी मातोश्रीच्या उंबरठ्यावर डोकं टेकून साष्टांग नमस्कार केला. त्याबद्दल अर्थातच पत्रकारांनी त्यांना विचारलं की हे काय करताय तुम्ही? त्यांनी सांगितलं हे माझं मंदिर आहे आणि मंदिरात जाताना किंवा मंदिरातून बाहेर पडताना नेहमी उंबरठ्यावर डोकं टेकवायचं असतं, तेच मी केलं.
या जनावळे यांचा आक्षेप काय होता, तर विलेपार्ले विधानसभा मतदारसंघ जो या विधानसभा निवडणुकीत आपला देण्यात आला होता तो का दिला हा आक्षेप होता. आणि त्याही पेक्षा त्यांचा आक्षेप होता की संजय राऊत आणि अनिल परब यांनी यात हस्तक्षेप केला, त्यांचा अधिकार काय आहे हस्तक्षेप करण्याचा, हा त्यांचा आक्षेप होता. आणि तो साहजिकच आहे, 20-25 वर्ष आयुष्यातील त्यांनी सेनेला दिलेली आहेत, प्रचंड काम तिथे केलेलं आहे त्यांनी, स्थानिक लेवलला ते प्रसिद्ध आहेत, जरी ते राज्यात प्रसिद्ध नसले तरी स्थानिक लेवलला प्रसिद्ध आहेत. आणि त्यामुळे त्यांच्यासमोर आता उबाठा सेना सोडण्या व्यतिरिक्त पर्याय राहिला नाही. शेवटचा उपाय म्हणून ते मातोश्रीवर गेले उद्धव ठाकरे यांना भेटायला. त्यांची भेट झाली, बाहेर आले, पण त्यांनी हे एक वाक्य उच्चारलं की उद्धव ठाकरे हे ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. मंडळी, जेव्हापासून शिवसेना फुटून उबाठा सेना झाली त्या वेळेपासूनच उद्धव ठाकरे हे कधीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. ज्यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता होती, उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस अनेक उबाठा सेनेचे आमदार, मंत्री त्यांना भेटू इच्छित होते. काही लोक वर्षावर गेले भेटायला, पण त्यांना बाहेर ठेवण्यात आलं. ज्यांना भेटले उद्धव ठाकरे त्यांनी बाहेर येऊन खाजगीत हेच सांगितलं की उद्धव ठाकरे हे ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. आणि तिथून खऱ्या अर्थाने शिवसेनेचा ऱ्हास सुरू झाला. तिकडनं अनेक आमदार हे नाराज झाले आणि ते हळूहळू बाहेर पडू लागले. ज्यांना ज्यांना उबाठा सेनेमध्ये संघटनात्मक काही अडचणी होत्या, आपल्याला डावललं जात आहे असं वाटत होतं, त्यांची इच्छा होती की उद्धव ठाकरे हे आपलं ऐकतील, किमान आपलं ऐकतील, किमान आपल्याशी चर्चा करतील. पण प्रत्येकाने हे सांगितलं की साहेब ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. आणि तिथे खऱ्या अर्थाने या लोकांनी शिवसेना म्हणजे उबाठा शिवसेना सोडून एकनाथ शिंदे यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला. मंडळी, एकनाथ शिंदे यांना देखील काहीतरी सांगायचं होतं. त्यांनाही उद्धव ठाकरे यांच्या पुढे गाराणी मांडायची होती, पण उद्धव ठाकरे म्हणजे साहेब ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते मित्रांनो, ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. आणि तिथून खऱ्या अर्थाने हा डिबॅकल सुरू झाला.
आमदार गेले, हळूहळू नगरसेवकही जायला लागले. या नगरसेवकांची व्यथा काय होती? त्यांनाही हे मांडायचं होतं की आमचं कुणीतरी ऐका, संघटनेत कुणाचं प्राबल्य आहे ते बघा. पण ज्यांच्याबद्दल तक्रार करायला ही सगळी मंडळी गेली ती मंडळीच उद्धव ठाकरे यांच्या अवतीभोवती असल्यामुळे साहेब ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि अशा वेळेस त्यांच्यासमोर पर्याय नव्हता. उबाठा सेना सोडून शिंदे यांच्याकडे जाण्याशिवाय कुठलाही पर्याय नव्हता आणि त्यांनी प्रत्येक वेळेस ती कृती केली, प्रत्येक वेळेस कृती केली. आजही अनेक लोक जनावळेंसारखी अनेक लोक जी सोडून जात आहेत, राजन साळवी गेले, ते का गेले मित्रांनो? विचारा त्यांना, तेही तेच सांगतील, साहेब ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. कारण ज्यांच्याबद्दल तक्रार करायला गेले तेच साहेबांच्या आजूबाजूला असतात, मग साहेब ऐकतील कसे? इथून हा डिबॅकल सगळा सुरू झाला. याच्यामध्ये ना ईडी, ना सीबीआय, ना अन्य कोणी, पण आपण ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो आणि म्हणून आपल्याला सोडून ही मंडळी जातात. हे उद्धव ठाकरे मान्य करतील का? खरं म्हणजे त्यांनी हे मान्य केलं असतं तर आज ही परिस्थितीच त्यांच्यावर आली नसती. त्यांनी स्वतःला बदललं असतं तर आज अनेक लोक उबाठा सेनेमध्येच असती, शिवसेना फुटली नसती. पण साहेब ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि तिथून हे सुरू झालं. उगाच कुठेतरी विषय भरकटवायचा, पण प्रत्यक्षात काय होतंय हे जाणून घ्यायचं नाही. आणि हे जर उबाठा सेनेचे पक्षप्रमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भोवतालच्या कोंडाळ्याला जर कळलं नाही तर उबाठा सेनेचा डिबॅकल किंवा जे आज जी काही ती उद्ध्वस्त होत चाललेली आहे ते कोणीही रोखू शकत नाही, कोणीही रोखू शकत नाही मित्रांनो. साहेबांनी कधीतरी ऐकण्याच्या मनस्थितीत यावं हीच आज उबाठा सेनेच्या सैनिकांची, प्रामाणिक सैनिकांची इच्छा आहे. जितेंद्र जनावळे हे मातोश्री बाहेर आले आणि उंबरठ्यावर डोकं टेकून त्यांनी नमस्कार केला. त्यावेळेस त्यांना हे सुचवायचं होतं की आम्ही आमचं सर्वस्व मातोश्री या चार भिंतीला नाही, तर जिथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अधिवास होता त्या पवित्र वास्तूला मी नमस्कार करतो. आणि आज ते फक्त मंदिर झालेलं आहे, फक्त मंदिर झालेलं आहे.
बाळासाहेब रूपी देव होता तो देवच त्या मंदिरातून निघून गेलाय. त्या बाळासाहेब रूपी देवाला नमस्कार करणारे जनावळे आज असे जनावळे उबाठा सेनेमध्ये अगदी कोकणापासून मराठवाड्यापासून ते अगदी विदर्भापर्यंत आहेत. त्यांना कळतंय की देवळात देव नाहीये आणि त्यामुळे चौकटीला शेवटचा नमस्कार करायचा आणि इथून बाहेर पडायचं. आणि पर्याय अर्थातच शिंदे यांच्या शिवसेनेचा पर्याय त्यांच्या समोर आहे, म्हणजे सगळेजण तिथे जात आहेत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.